जसं की तुम्हाला माहितीच आहे, गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हणजेच म्हाडा राज्यातील विविध विभागात सुरक्षित व स्वतःचे असे हक्काचे घर देण्याचे प्रयत्न करत असते. त्यानुसार म्हाडा अंतर्गत पुणे गृहनिर्माण व क्षेत्रीय महामंडळाची म्हणजेच म्हाडा पुणेची एक नवीन सोडत जाहीर झालेली आहे आणि तीही एकूण चार हजार एकशे शहाऐंशी घरांची अशी भव्य सोडत ही असणार आहे. त्याची जाहिरातही राज्यातील अनेक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यातीलच ही जाहिरात आपण आज पाहूया. खरं तर बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर ही जाहिरात आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळ पुणे, सुरक्षित भविष्याची सुरुवात म्हणजेच म्हाडाचे घर, एकूण चार हजार एकशे शहाऐंशी घरांची भव्य सोडत, ह्या अशा प्रकारची ही जाहिरात आहे. जर तुम्हाला या सदनिकेंचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण तोही प्रयत्न करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, या जाहिरातीअंतर्गत पंतप्रधान आवास योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेत एकूण दोनशे नव्याण्णव सदनिका उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर म्हाडा गृहनिर्माण प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजेच हे प्रधानमंत्री होता, तर हे म्हाडाच्या अंतर्गत जे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य आहे त्यासाठी एक हजार सहाशे त्र्याऐंशी सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण यासाठी आठशे चौसष्ट इतक्या सदनिका उपलब्ध केलेल्या आहेत आणि वीस टक्के सर्वसमावेशक गृहयोजना म्हणजे जिथे सगळ्यात जास्त अर्ज भरला जातो ती ही योजना असते. यामध्ये तब्बल तीन हजार तीनशे बावीस इतक्या मोठ्या प्रमाणात सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार याची जी ऑनलाईन सोडत होणार आहे त्याची अर्जाची नोंदणी, अर्ज भरण्याची प्रक्रिया, त्याचे वेळापत्रक देखील इथे देण्यात आलेले आहे, तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात ही अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजल्यापासून सुरू होणार आहे व ऑनलाईन रक्कम स्वीकृती सुरुवात दिनांक अकरा नऊ म्हणजे त्याच दिवशी दुपारी साडेबारापासून सुरू होणार आहेत. त्याचबरोबर सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची जी तारीख आणि वेळ असणार आहे ती म्हणजे एकतीस दहा म्हणजे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर इतका कालावधी तुम्हाला देण्यात आलेला आहे. या कालावधीत तुम्ही अर्ज भरू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन रक्कम स्वीकृतीचा अंतिम दिनांक असणार आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस. जर तुम्ही बँक आणि आर टी जी एस आणि एन ई एफ टी करत असाल तर त्याचा अंतिम दिनांक आहे एक अकरा दोन हजार पंचवीस व सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी ही अकरा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे याची जी सोडत कंप्लीट होणार आहे ती अकरा अकरा दोन हजार पंचवीसला होणार आहे. त्यानंतर दावे हरकती दाखल करण्याचा जो अंतिम दिनांक असणार आहे तो तेरा अकरा दोन हजार पंचवीस असणार आहे. आणि हे सगळं पूर्ण झाल्यानंतर सोडतीसाठी जी अर्जाची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे ती सतरा अकरा म्हणजे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ह्याची अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. आणि सोडतीची जी दिनांक असणार आहे ती एकवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला या सदरील जाहिरातीची सोडत संपूर्ण केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच दिवशी म्हणजे एकवीस अकरा दिवशी सायंकाळी सहा वाजता यशस्वी अर्जदारांची नावे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तर ही अशी जाहिरात आहे. त्याचबरोबर इथे खाली त्यांनी दिलेलं आहे की वरील योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरावयाच्या पद्धती housing dot MHADA dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट द्यावी. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावरील योजनांच्या सदनिकांसाठी lottery dot MHADA dot G O V इथे तुम्ही बघू शकता याच्या दोन वेबसाईट वेगळ्या आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्यासाठी lottery dot MHADA dot G O V आहे किंवा book my home dot MHADA dot G O V आहे आणि इतरांसाठी housing dot MHADA dot G O V dot in he website देण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करताना काही अडचणी येत असतील तर त्यासंबंधीच्या तक्रारी किंवा माहिती घेण्यासाठी इथे त्यांनी संपर्क नंबर देखील दिलेला आहे, तर तुम्ही संपर्क करून तुमच्या अडचणी सोडवू शकता. तर यासंबंधीची अर्ज प्रक्रिया, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्रे, त्याचबरोबर याच्यासाठीची किती अमाऊंट भरायची आहे, सदनिका कशी असणार आहे, म्हणजेच फ्लॅट किती असणार आहे, किती स्क्वेअर फूटचा असणार आहे, यासंबंधीची सर्व माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. माहिती आवडलीच तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.